नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात Linelight Creative Studio. 13 डिसेंबर 2023 संसदेत लोकसभेचा कारभार सुरू होता. सत्ताधारी एक एक विधेयके मांडत त्याला मंजुरी मिळावी यासाठी लोकसभा अध्यक्षांना पाचारण करत होते. विरोधकांचा हल्लाबोल, सत्ताधाऱ्यांचा प्रतिकार अशी देवाणघेवाण सुरू असताना अचानक गॅलरीमध्ये बसलेल्या प्रेक्षकांमधून दोन तरुण खांबाच्या मदतीने मुख्य सभागृहात उतरले आणि खासदारांच्या बाकावरून उड्या मारत त्यांनी एकच गोंधळ सुरू केला. त्यांच्याकडे पिवळ्या रंगाच्या धुराचे नळकांडे होते. त्या नळकांड्यातून पिवळ्या रंगाचा फ्लोरोसंट धूर बाहेर पडत होता आणि तो धूर बाहेर पडताच संपूर्ण सभागृहात धूर धूर झाला. विशेष म्हणजे हा प्रकार त्याच दिवशी घडला ज्या दिवशी सुमारे 22 वर्षांपूर्वी संसदेवर असाच एक भीषण हल्ला झाला होता. तर 22 वर्षांपूर्वीची गोष्ट, तो दिवस होता 13 डिसेंबर वर्ष 2001. सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी सगळ्यांची नजर चुकवून अचानक गृहमंत्र्यांचे स्टिकर लावलेल्या गाडीतून 5 दहशतवादी संसदेत घुसले. सुरक्षा रक्षकांना संशय आल्यामुळे त्यांनी गाडीला मागे जाण्यास सांगितले. त्यामुळे दहशतवाद्यांनी गाडीतून बाहेर पडत अंधाधुंद गोळीबार करण्यास सुरुवात केली. तितक्यात संसदेचा आपत्कालीन अलार्म वाजला आणि संसद सभागृहात जाणारे सर्व दरवाजे बंद करण्यात आले. त्यावेळी संसदेत 100हून अधिक खासदार, मंत्री उपस्थित होते. या हल्ल्यातील 5ही दहशतवादी तेव्हा मारले गेले, परंतु तिथे असणारे 9 सुरक्षा रक्षक ते मात्र ठार झाले. त्यामध्ये दिल्ली पोलीस दलातील 5 जणांचा समावेश होता. केंद्रीय राखीव पोलीस दलातील एक महिला, संसदेतील 2 कर्मचारी आणि एका पत्रकाराचा समावेश होता. या घटनेनंतर पोलिसांनी काही तासांतच या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार अफजल गुरुला अटक केली. त्यावेळी घडलेली ही घटना भीषण होती. जवळपास 30 मिनिटे गोळीबार सुरू होता. पाकिस्तानने भारताविरुद्ध रचलेला हा सगळ्यात मोठा कट होता. त्याचीच पुनरावृत्ती की काय, हाच मुहूर्त साधत 4 जणांनी संसदेत घुसखोरी केली. त्यामुळे नव्या संसद भवनाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. तसं बघायला गेलं तर ते 6 जण होते, पण यापैकी 4 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. कोण आहेत हे 4 जण? असा अचानक संसदेत येऊन त्यांनी गोंधळ का केला? त्यांना यातून नेमकं काय साध्य करायचं होतं? अशा प्रकारे संसदेत घुसखोरी करत न्याय मागणं संविधानिकदृष्ट्या कितपत योग्य आहे? विशेष म्हणजे हे सगळं जे काही घडलं या पाठीमागे काही राजकीय खलबतं तर नसतील ना? असे सगळेच प्रश्न या प्रसंगावर पडतात. संसदेत घुसखोरी करत न्याय मागणारे हे उच्च शिक्षित तरुण होते. नीलम, अमोल, मनोरंजन, विशाल, ललित झा अशी या तरुणांची नावं असून ती वेगवेगळ्या जिल्ह्यातील तरुण मंडळी आहेत. यातील 2 तरुण संसदेत तर नीलम आणि एका तरुणाने संसदेच्या आवारात जोरदार घोषणाबाजी करत गोंधळ घातला. बेरोजगारी, गरिबी, शैक्षणिक नैराश्य, योजना राबवण्यात होणारी दिरंगाई आणि अशा बऱ्याच कारणावरून त्यांनी संसदेलाच धारेवर धरले. बरं, या घुसखोरांनी ही अशी वेळ साधली ज्यावेळी पंतप्रधान हे लोकसभेत उपस्थित नव्हते. यातलंच महाराष्ट्र कनेक्शन म्हणजे यातला मूळचा लातूरचा असणारा अमोल धनराज शिंदे हा मुख्य सभागृहातील 2 तरुणांपैकी एक होता. अमोल हा चाकूर तालुक्यातील झरी बुद्रुक या गावात राहतो. अमोल शिंदेचे आईवडील मजुरी करतात. अमोल शिंदे हा गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी बाहेरगावी राहत होता.
ही घटना समोर आल्यावर अमोल शिंदे यांच्या घरी बुधवारी पोलीस व दहशतवाद विरोधी पथकाने भेट देऊन घराची झडती घेतली. त्याच्या कुटुंबियांची चौकशी सुद्धा केली. अनेकदा प्रयत्न करूनही त्याला नोकरी लागत नव्हती. विशेष म्हणजे मागील काही दिवसांपासून अमोल सतत दिल्लीला जात असल्याचं देखील समोर आलं आहे. पोलीस भरतीसाठी दिल्लीला चाललो असं सांगूनच तो घराबाहेर पडत होता. आता मुद्दा येतो, हे तरुण आत गेलेच कसे, तेही एवढी कडक सुरक्षा असताना. तुम्हाला जर संसदेत प्रवेश करायचा असेल तर तुमच्याकडे पास हवा. हाच पास या घटनेचा मूळ धागा आहे. कारण या तरुणांना ज्या खासदाराकडून पास मिळाला ते खासदार हे भाजपचेच आहेत. होय, 47 वर्षीय प्रताप सिम्हा हे कर्नाटकातील म्हैसूरचे खासदार आहेत. एक पत्रकार ते राजकारणी अशी त्यांची कारकीर्द आहे. त्यामुळे भाजपनेच मुद्दाम हे कटकारस्थान घडवून आणलं असाही बडेजाव करायचा विरोधकांनी सोडला नाही. पुढचा मुद्दा येतो की आपल्या प्रश्नांसाठी थेट संसदेत जाऊन अशा प्रकारे गोंधळ घालणं आजच्या तरुणाईला शोभतं का? संविधानाला डोक्यावर घेऊन नाचणाऱ्या या तरुणांना संविधानाचाच विसर पडलाय का? भारत हा संविधान कायद्यानुसार चालणारा देश आहे. संविधान हाच या देशाचा अभिमान आहे. या चार तरुणांबद्दल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे चारही तरुण उच्च शिक्षित आहेत. मग उच्च शिक्षित असूनही संसद, जिथे देशाचे निर्णय घेतले जातात, जिथे सगळे कामकाज हे बाबासाहेबांनी आखून दिलेल्या संविधानाच्या कायद्यानुसार चालतात, तिथे अशा प्रकारे जाऊन आपले मुद्दे मांडणं हे आजच्या तरुणांच्या व्यक्तिमत्वाला शोभतं का? हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. संसदेच्या कामात अशा प्रकारे अडथळा आणणं म्हणजे तो थेट संविधानाचा अपमान झाल्याचीच पोचपावती ठरते. असं म्हटलं जातं. या तरुणांचा उद्देश कुणाला दुखावण्याचा नव्हता, केवळ बेरोजगारीचा मुद्दा त्यांना मांडायचा होता. परंतु मुद्दा कितीही गरजेचा असला तरी त्यांनी चुकीच्या पद्धतीने तो मांडल्यामुळे त्यांचं गुन्हेगारीकरण होणं हे निश्चितच होतं. याच मुद्द्याला धरून विरोधकांनी संसदेत गोंधळ घातला तो वेगळाच. या घटनेचे पडसाद असे पडले की इतिहासात पहिल्यांदा तब्बल 141 खासदारांना लोकसभा अध्यक्षांनी या अधिवेशनापुरतं निलंबित करून टाकलं आहे. कारण विरोधकांनी कामात आणलेल्या अडथळ्यामुळे लोकसभा आणि राज्यसभेचे कामकाज अनेकदा स्थगित करावे लागले. काही खासदारांनी तर लोकसभा अध्यक्षांच्या आसनाकडे जाण्याचा प्रयत्न देखील केला. अशा पद्धतीचे विरोधकांचे वर्तन हे अधिवेशनात कुठलाही चांगला ठराव न संमत होऊ देण्यासाठी आहे असेच दृश्यावरून दिसत होते. आता विरोधकांचा हा गोंधळ कशासाठी? तिन्ही राज्यात झालेल्या पडझडीमुळे विरोधकांनी अशा पद्धतीने रोष व्यक्त केलाय असंही अनेकांचं म्हणणं आहे. लोकसभा अध्यक्षांच्या या निलंबन प्रक्रियेला विरोधक त्यांची हुकुमशाही म्हणत आहेत. एकेरी संसद कारभार चालवत आहे. निलंबन करून विरोधक बाकस संपवून टाकल्यानंतर विधेयकात त्रुटी असल्या तरीही त्या मंजूर होणारच असे टीकास्त्र विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर सोडले आहे. एवढ्यावरच येऊन हे संसद नाट्य थांबलं नाही, तर TMCच्या एका खासदारानं देशाचे उपराष्ट्रपती तथा राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांची नक्कल केली आणि भर संसदेच्या आवारातच राहुल गांधींनी तो व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात शूट केला. एरवी सभांमधून अशा प्रकारच्या नकला होत असतातच, पण ज्यांची नक्कल केली ते देशाचे उपराष्ट्रपतीपद भूषवतात ज्या ठिकाणी ही नक्कल करण्यात आली तिथून संपूर्ण देशाचे व्यवस्थापन केले जाते. त्यामुळे TMCच्या या खासदाराचे स्थळ, काळ आणि वार पूर्णतः चुकला असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण भर संसदेत देशाच्या उपराष्ट्रपतींची नक्कल करणं कितपत योग्य आहे आणि त्याहूनही जास्त पक्षश्रेष्ठींनी त्या खासदाराच्या या कृतीला अनुमोदन देणं कितपत योग्य दिसतं. एकूणच काय तर 13 डिसेंबरपासून लोकसभेत चालू असलेला हा निराळाच गोंधळ जनतेला मात्र चांगलाच खटकतोय. काम बाजूला राहून तिथे बाकी सगळ्या गोष्टींवर चर्चा होताना दिसते. या सगळ्या गोष्टींवर तुमचे काय मत आहे? तरुणांची संसदेतील घुसखोरी, 141 खासदारांचे निलंबन, विरोधकांचा गोंधळ आणि खासदारांनी केलेली उपराष्ट्रपतींची नक्कल, हे सगळं कितपत योग्य आहे हे आम्हाला नक्की कळवा. कारण चर्चा झाली तरच निष्कर्ष निघेल. तुर्तास इथेच थांबूयात. आपण पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत पाहत राहा Linelight Creative Studio.